नमस्कार, मी Vaishali Tayade, बुलढाणा. आज बालदिनाच्या निमित्ताने एक बालकविता सादर करते. उगा झालो मोठा मी बरा होतो छोटा, उगा झालो मोठा मी बरा होतो छोटा, गोड गोड पापे घेत म्हणत होते बेटा रे, गोड गोड पापे घेत म्हणत होते बेटा. शाळा झाली सुरू अक्षरे लागली गिरू, शाळा झाली सुरू अक्षरे लागली गिरू, लहान थोर सारे झाले माझे गुरु, लहान थोर सारे झाले माझे गुरु. येता जाता ताई पाढ्यांची लावते घाई, येता जाता ताई पाढ्यांची लावते घाई. हा छोटा पप्पू म्हणतो तुला ABCD येत नाही, हा छोटा पप्पू म्हणतो तुला ABCD येत नाही. वाचायला हवे आता लहान तू नाही, वाचायला हवे आता लहान तू नाही. कामे करता करता ओरडते आई, कामे करता करता ओरडते आई. काय शिकला आज विचारती बाबा, काय शिकला आज विचारती बाबा. नाही विचारित आज खेळलास का राजा, नाही विचारित आज खेळलास का राजा. मोठा झाल्याचा पण नाही झाला तोटा, मोठा झाल्याचा पण नाही झाला तोटा. खुणावती मला नव्या शिक्षणाच्या वाटा, खुणावती मला नव्या शिक्षणाच्या वाटा. उगा झालो मोठा मी बरा होतो छोटा, उगा झालो मोठा मी बरा होतो छोटा. गोड गोड पापे घेत म्हणत होते बेटा रे, गोड गोड पापे घेत म्हणत होते बेटा. धन्यवाद.